विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीचा एक घटक अभ्यासणार आहोत. घटक आहे शब्द वाचा व लिहा. विद्यार्थी मित्रांनो, पहा, ई. ई म्हणजे पहिली वेलांटी. जर आपण क या अक्षराला पहिली वेलांटी दिली तर त्याचा उच्चार करायचा की. ख या अक्षराला जर पहिली वेलांटी दिली तर त्याचा उच्चार करायचा खी. ग या अक्षराला पहिली वेलांटी दिली तर म्हणायचं गी. घी, ची, छी, ची, झी, टी. अशा प्रकारे पहिली वेलांटी प्रत्येक मुळाक्षराला द्यायची आहे आणि त्याचा उच्चार आपल्याला करायचा आहे. आता आपण इकार असलेले शब्द म्हणजे पहिल्या वेलांटीचे शब्द वाचणार आहोत. पहिला शब्द आहे किडा, खिळा, गिटार, चिवडा, जिराफ, टिळा, ठिकाण, धी, तिचा, दिवा, निशा, पिवळा, फिका, बिछाना, भिक्षा, मिसळ, रिक्षा, विषय, शिवम, सीताफळ, हिरा, लिहा. विद्यार्थी मित्रांनो, हा आहे दुसरा ई. याचं स्वरचिन्ह आहे, याला म्हणायचं दुसरी वेलांटी. जर आपण अक्षराला दुसरी वेलांटी दिली, आता आपण क या अक्षराला काय करूया, दुसरी वेलांटी देऊया. आता त्याचा उच्चार होतो की. जर आपण ख या मुळाक्षराला दुसरी वेलांटी दिली तर त्याचा उच्चार होतो खी. ग या अक्षराला जर दुसरी वेलांटी दिली तर त्याचा उच्चार होतो गी. तसेच पुढील अक्षरे पाहूया. घी, ची, छी, जी, झी, टी, थी. अशा प्रकारे तुम्ही देखील या मुळाक्षरांना दुसरी वेलांटी द्यायची आहे आणि तयार होणाऱ्या अक्षराचे वाचन करायचे आहे. आपण दुसऱ्या वेलांटीचे शब्द वाचणार आहोत आणि वाचन झाल्यानंतर तुम्हाला ते शब्द तुमच्या वहीमध्ये लिहायचे आहेत. कीटक, खीर, गीत, चीन, जीवन, झीज, टीका, ठीक, ढीग, तीन, दीप, धीर, नीट, पीठ, फी, बीट, भीम, मीठ, रीत, लिटर, वीस, शीख, सीमा, हीच. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे शब्द वाचायचे आहेत आणि ते तुम्हाला तुमच्या वहीमध्ये लिहायचे आहेत. धन्यवाद.